रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कसे आहात? मी तर छानच आहे, तुम्ही छान असाल. चला तर आज गणे गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तसं मला गजानन महाराजांबद्दल टी व्हीमध्येच बघितलेलं आहे, मी कधी गेलेले नाही आहे तिकडे. आणि असं इतकं काय मला त्यांच्याबद्दल म्हणजे माहिती भरपूर सारं आहे, पण मी कधी शेगावला गेलेले नाही आहे. पण आता बऱ्यापैकी इंस्टाग्रामला वगैरे व्हॉट्सअपला वगैरे मॅसेज येतात, त्यामुळं माहिती आहे असं म्हटलं तरी चालेल. तर काल दोन दोन दिवस तर ब्लॉग आलेच नाही, खूप काय काय शिवलं आहे पण ते टाकायला मला तेवढा वेळ भेटलेला नाही आहे. <clears throat> आता अशी कमेंट होती, तो सिलेंडर तिथं का ठेवला आहे? तर त्या सिलेंडरचा असा विषय झाला आहे की सिलेंडर त्यातून वास येत होता आणि सिलेंडरवाला खूप सारे क म्हणजे खूप फोन केले त्याला, पण तो काय आलेलाच नाही आहे सिलेंडरवाला. म्हणून मग तो बाहेर ठेवला आहे. पण तो आत ठेवला की त्याचा वास येत होता आणि आता जसं बाहेर ठेवला आहे तसा वास त्याचा यायचा बंद झालेला आहे. मग आतल्याचा येत होता की बाहेरच्याचा येत नाही माहीत नाही, पण म्हणून तो बाहेर ठेवलेला आहे. चला तर आजचा जो विषय आहे तो आहे या साडीचा. तुमच्याकडे जर अशी कटवाली साडी असेल, तसं तर मी हिला पिको फॉलला देणार होते, पण मी दिलेली नाही आहे. म्हटलं आता आपण स्वतःच याला पिको फॉल करून टाकावा. तर त्यासाठी ना असे असा हिला कट आहे साईडला. आता ही कटवाला असा असला की त्याही काय करतात, हात शिलाईच करतात, म्हणजे दुसरं काही मेहनत नाही आहे याच्यामागं, हात शिलाईच करून देतात दोन्हीकडे. मग मीच फॉल आणला. फॉल आमच्या इथं तर अठरा रुपयाला भेटतो, तुमच्याकडे कितीला भेटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. धनश्रीचा फॉल आणला मी अठरा रुपयाचा आणि म्हणलं चला. आणि अशी ही साडी माझ्या बहिणीची आहे, तिने माझ्याकडे दिलेली आहे, म्हणली फॉल करायला दे म्हणून, पण मी काही दिलेली नाही फॉल करायला. म्हणलं चला आपणच हिला घरी फॉल करून टाकावा. आणि बऱ्या बऱ्यापैकी खाली इथं टीप मारायची काही गरज नव्हती, म्हणून मग मी त्याला व्यवस्थित घरी माझं मीच त्याला पिको फॉल फॉल केलेला आहे. आता त्यात खरं सांगू, मोठी मोठी टीप म्हटलं तरी पहिलं तर साडीला आमच्या इथं तर ती बाई आहे सत्तर रुपये घेती, म्हणजे माझ्याकडून कमी घेती, पण इतर लोकांकडून सत्तर ऐंशी रुपये ती घेती, पण माझ्याकडून कमी घेती, पन्नास रुपये देते मी तिला. आमच्या म्हणजे माझ्या माहेरच्या वहिनी आहेत ना त्यांच्या नात्यातली आहे, त्यामुळं माझ्याकडून तर कमीच घेते ती पैसे. तर पण पन्नास तरी घेते, पण आता पिको फॉलचे बऱ्यापैकी पैसे वाढलेले आहेत. तर त्यानुसार ना सांगायचं म्हटलं तर आता चला ह्या साडीला ना एका बाजूला तर कटवर्क आहे फुल आणि दुसऱ्या बाजूला मी अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. आता टीप मारायची ही काही मशीनवर सांगायची काही गरज नाही आहे. आणि तसं सांग दुसरं म्हणजे दुसरी पद दुसरं जे आहे ना ते आहे असं इथून कटवर्क सुरू होतं, तर बऱ्यापैकी इथं मोठीशी अशी एवढी पट्टी मोठी होती, कट करून घेण्यापेक्षा मी त्याला फोल्ड केलेली आहे चांगल्या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला दिसेल बघा, असं मस्त याला फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि फोल्ड केल्याच्या नंतर भरपूर इथपर्यंत फोल्ड केला आणि मला वाटतं एक दीड इथं दीड इंच सोडून दीड इंच सोडून मी फॉल लावायला सुरुवात केली आहे. खाली मी हातानेच फॉल लावलेला आहे, म्हणजे मशीनवरच लावलेला आहे. आणि इथे जे बबल्स म्हणजे तुम्हाला मणी वगैरे दिसत आहेत ना, तर ह्या मण्यांना मी स्किप करून मोठे मोठे धागे घेतलेले आहे. म्हणजे पाच नंबर धाग्याने मी टीप मारलेली आहे. आता याला परत पाच नंबर धाग्याने टीप मारल्याच्या नंतर आता याला मेन म्हणजे हात शिलाई करण्याची, व्यवस्थित हात शिलाई करायची गरज आहे. आता पहिलं तर मी ह्याला मोठे मोठे टाके घेणार, म्हणजे कुठं धागे वगैरे येतील की नाही, म्हणजे कुठं पहिलं तर मी याला मोठे धागे घेणार वरच्या साईडला एक एक असे मोठे मोठे धागे घेणार आणि मोठे धाग्याच्या नंतर मग बारकाईने मी त्याला हात शिलाई करून घेणार आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी दाखवते. पहिलं पहिलं सुरुवातीला मी माझ्या असेच साड्यांना फॉल करायचे, पण एकही मला वाटत नाही की मी इतका परफेक्टपणाने लावलेला आहे ना की तुम्ही इकडून पण बघू शकता असा की अजिबात म्हणजे अजिबात फॉलला तुम्हाला म्हणजे ह्या पद्धतीने जर लावताल ना तुम्ही तर इकडं पण टीप मारून घेतली, फोल्ड अर्धा इंचावर फोल्ड केलेला आहे आणि इथं टीप मारून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ही इकडून बाजू झाल्याच्या नंतर इकडं पण शेवटी शेवटी मी त्याला फोल्ड करून घेतलेला आहे. आता पाट किंवा माझ्याकडं पाट तर आता सध्याला जवळ नाही आहे, त्यामुळे पाट नाही, पण ताटावर घेऊन मी याला व्यवस्थित अशी हातशिलाई करणार आहे. आणि जर तुम्हाला हातशिलाई करताना जर वाटलंच तर एक बाजू कुठलीही उसवून ठेवायची, साईडची साईडची बाजू एक उसवून ठेवायची, जेणेकरून आपल्याला शक्यतो येत नाही गुढी किंवा तिडा वगैरे येत नाही, पण तो आला तर आपण असं करू शकतो. त्यामुळं घरच्या घरीच जर तुम्ही फॉल करायचा असेल ना तर अशा साड्यांचा उपयोग म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि मी कोण म्हणतं नेटला दुसरी सुई वगैरे वापरायला पाहिजे, तर नेटला काही दुसरी सुई वापरायची गरज नाही आहे, मी ह्याच हे सुईने केलेलं आहे, त्यामुळं काहीही झालेलं नाही आहे ना साडीला काही झाले ना फॉलमध्ये काही प्रॉब्लेम झालेला आहे. कोण म्हणतं की नेटला बारीक सुई वापरायला पाहिजे, मी काहीच वापरलेली नाही आहे. तर आत्तापर्यंत तर हा सुंदर असा फॉल लावून झालेला आहे. आता खाली आणि वरती दोन्ही साईडला मी हात शिलाई करणार आहे आणि हात शिलाई केल्याच्यानंतर हे जे धागे आहेत ते मी उसवून घेणार आहे. चला तर तुम्हाला हात शिलाईची जी माझी माझी जी पद्धत आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला तर ताटाच्या सहाय्याने ताटावर ठेवून हात शिलाई करायला सुरुवात करायची. मी म्हटलं ना तुम्हाला दोन्हीकडे पहिलं एका बाजूने मी उसवून घेतलेलं आहे आणि दुसरीकडे मी हात शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. तसं मी तुम्हाला म्हटलंच की मोठे मोठे टाके टाके घेऊन घेणार देऊन टाकणार आहे, पण याला गरज नाही मला वाटली. साडी एक नेटची असल्यामुळं ज्या सुळसुळीत साड्या असतात ना, ज्या म्हणजे सिंथेटिक वगैरे ज्या सुळसुळीत साड्या असतात ना त्याला मात्र मोठे मोठे टाके घेतले ना तर जरा बरं पडतं, म्हणजे हात शिलाई करायला जरा सोपं जातं. पण ही ह्या साडीला गरज नव्हती, अगदी सोप्या पद्धतीने पटपट अशी हात शिलाई होत होती. आणि अगदी दहा मिनटात, मी तर मला वाटतं पाच सात मिनटात मी हातशिलाई करून घेतलेली असेल. फक्त बाहेरच्या साईडनी जो आहे ना तो ती हातशिलाई जरा बारीक टाका घ्यायचा आणि फॉलच्या साईडला जी येईल तो मग टाका मोठा असला तरी चालेल. मी तर म्हणते आपण छान इतके हातशिलाई करतो. माझी जी साडी आणलेली आहे मुलचंदमधून त्याचे मोठे इतके मोठे मोठे टाके आहेत की विचारू नका. मला तर आश्चर्यच वाटलं की बापरे, एवढ्या भारी साडीला त्यांनी कशी हातशिलाई करून दिलेली आहे. पण चला आता त्याला काही वांदा नाही आहे. फक्त कधीतरी पंजरात वगैरे अडकती, पण आपण करायची आपण करायची ना तर बारीकच करायची हातशिलाई, जेणेकरून अडकून साडी खराब नाही झाली पाहिजे. आणि ही आत्ताशी नेटची जरा नाजूक साडी आहे, त्यामुळे हिला तर अजून थोडीशी काळजी घेण्याची गरज आहे. शेवटी कोपऱ्यालाही मी व्यवस्थित अशी हातशिलाई करून घेतलेली आहे आणि खाली पण मी व्यवस्थित हातशिलाई केली. तर ऑल ओव्हर साडीला फॉल लावून झालेला आहे आणि एकदम चकाचक असं फॉल झालेला आहे. कुठंच गुढी नाही, कुठंच काहीच नाही आलेलं, अजिबात म्हणजे अजिबात गुढी आलेली नाही आहे. व्यवस्थित असं फॉल बसलेला आहे. किती धागे शोधले पण हा चेरी रेड मला धागाच भेटला नाही. मग त्यानंतर मी ना ते जो येतो ना रेशीमवाला, जो रेशीमवाला धागा येतो ना तो माझ्याकडे घरात होता. त्या रेशीमवाल्या धाग्याने मी हा शिलाई केलेली आहे, जो परफेक्ट भेटला. एकतर फॉल पण भेटत नव्हता आणि ह्याला ब्लाऊज पीस पण खूप दिवस झाले शोधतोय आम्ही, मी पण शोधला, तिने पण शोधला, पण अजून भेटलेला नाही आहे. तर परफेक्ट अशी साडीला फॉल लावून झालेला आहे आणि कुठंच काहीच वाटत नाही. तिने तरी काय वेगळं केलं असतं सांगा बरं, तिने पण अशी टीप मारलीच असती आणि टीप मारल्याच्या नंतर हा शिलाईच केली असती. तर व्यवस्थित अजिबात गुढी आलेली नाही आहे. तुम्ही फॉल बघू शकता, खूप छान असा फॉल आलेला आहे आणि मस्त झालेला आहे. तर तुम्हीही घरीच करून बघा साध्या मशीनवर आपल्या, तेवढेच पैसे वाचतील. सत्तर रुपये अठरा रुपये ते काम झालेलं आहे. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला परत एकदा मी दाखवते अशी घडी घालून, ज्याच्यामध्ये स्पष्ट असं दिसतं की साडीला जर गुढी पडत असेल ना, म्हणजे जर फॉल चांगला बसला नसेल ना तर गुढी पडतेच बऱ्यापैकी, म्हणजे घोळ होतो. तर अजिबात घोळ नाही झालेला, व्यवस्थित असं फॉल झालेला आहे. आणि तुम्ही घरी नक्की करून बघा. मी तर आता अजिबात म्हणजे अजिबातच बाहेर साडी माझी देणारच नाही, शक्यतो मी देतच नाही आता, घरच्या घरीच मी माझ्या साड्या करते सगळ्या, अजिबात बाहेर देत नाही. पन्नास घेऊ दे नाही तर चाळीस घेऊ दे, पण मी बऱ्यापैकी माझ्या सगळ्या साड्यांना घरीच पिको फॉल करून घेते अशा पद्धतीने. त्यामुळे माझे तरी पैसे वाचतात, तुम्ही पैसे वाचवा. अजिबात नाही दिसत, व्यवस्थित घरी मी अगदी व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित पद्धतीने लावलेला आहे. फक्त थोडासा धागा मॅचिंगचा थोडा विषय झाला, तो शेवटी शेवटी मी पण तो कव्हर करून टाकलेला आहे.